तुफान सत्याचा मोर्चा. सत्याचा मोर्चा हा मोर्चा आहे निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभाराविरोधातला, पेटून उठलेल्या सर्वसामान्य मतदारांचा आणि हा इशारा होता मतचोरीच्या आडून खऱ्या मतदारांची ओळख चोरणाऱ्या यंत्रणेला. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील नागरिकांनी निवडणूक आयोगाविरोधात सत्याचा मोर्चातून आपला रोष व्यक्त केला. या मोर्चात पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे, मनसे प्रमुख श्री राजसाहेब ठाकरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे, शेकापचे जयंत पाटील, युवासेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे तसेच महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षांचे नेते पदाधिकारी सहभागी झाले. निवडणुका या पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात आणि मतदार यादीतील गोंधळ दूर व्हावेत याबद्दल आग्रही असणाऱ्या राजकीय पक्षांनी मुंबईत आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सत्याचा मोर्चा काढला होता आणि यावेळी सर्व मान्यवर नेत्यांनी जमलेल्या नागरिकांना संबोधित केलं. यावेळी केलेल्या संबोधनातील मुद्दे: आजचा मोर्चा हा राग व्यक्त करण्याचा, ताकद दाखवण्याचा मुद्दा दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचा मोर्चा आहे. सत्ताधारी पक्षांसह सगळ्यांनी मतदार यादीविषयी तक्रार आहे तर निवडणुकांची घाई कोणासाठी? कल्याण मुरबाडचे साडेचार हजार मतदार तिकडेही मतदान करतात आणि मलबार हिलमध्ये सुद्धा मतदान करतात. असे महाराष्ट्रात लाखो लोक असतील, हा फार मोठा विषय नाही, साधी गोष्ट आहे. मतदार यादी साफ करून पारदर्शक करा, त्यानंतरच निवडणूक घ्या. ई व्ही एममध्ये गडबड असल्याचं मी दोन हजार सतरापासून सांगतोय. दोनशे तीस जागा जिंकूनही महाराष्ट्रात सन्नाटा होता, कारण विधानसभेला निवडून येणाऱ्यांची सोय आधीच झाली होती. उत्तर मुंबई लोकसभा आणि मतदारसंघात सतरा लाख एकोणतीस हजार चारशे छप्पन्न पैकी बासष्ट हजार तीनशे सत्तर दुबार मतदार आहेत. पुणे लोकसभेत सतरा लाख बारा हजार दोनशे बेचाळीसपैकी एक लाख दोन हजार दोन दुबार मतदार आहेत आणि हीच परिस्थिती राज्यातल्या इतर सर्व मतदारसंघात आहे. त्याचे आज मी पुरावे घेऊन आलो आहे. गेली पाच वर्ष निवडणूक घेतलेली नसताना मतदार यादी दुरुस्तीसाठी अजून काही दिवस गेले तर असं काय नुकसान होणार आहे? पण जी माणसं मतदार यादीत घुसवली आहेत त्यांचं काय? मतदार यादीतील अशा प्रकारचे घोळ ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ही गोष्ट शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचली आहे. जेव्हा कधी निवडणुका होतील तेव्हा दुबार तिबार मतदान करायला आलेल्या लोकांचा चांगलाच समाचार घेऊन मग त्यांना पोलिसांच्या हवाली करा, असे मान्यवरांनी आपल्या भाषणात मत मांडलंय. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश तळवी.
बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो.
करायचं काय या सरकारचं? करायचं काय या निवडणूक आयोगाचं? करायचं काय या निवडणूक आयोगाचं? करायचं काय? अरे वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, अरे उद्धव साहेब.
हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.